नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मुंडवाडी या गावामध्ये. मुंडवाडी गावामध्ये आणि हे शेतकरी बंधू आहे, तर ज्यांच्या टमाटोच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. तर आपण प्रथमतः शेतकऱ्यांचा परिचय घेऊ. अं, शेतकरी बंधू, आपला परिचय द्या सुरुवात.
माझं नाव विजय ताराचंद मरमट, मुंडवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मुंडवाडी, संभाजीनगर. मोबाईल नंबर काय आपला?
त्र्याण्णव एकोणसाठ सत्तावीस एक्क्याण्णव झिरो नऊ.
एक्क्याण्णव झिरो नऊ. तर नवनिर्माण कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही किती वर्षापासून वापरताय?
आम्ही दोन तीन वर्षापासून यूज करतो आम्ही
हा, पहिलं तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलेलं आहे नवनिर्माण?
हे ब्रह्मांड.
ब्रह्मांड वापरलेलं आहे. तर तुम्हाला पहिलं रिझल्ट कसा आला? कशावर वापरलं होतं तुम्ही हे प्रोडक्ट?
टोमॅटोसाठी.
टमाटोसाठी वापरलं होतं. टमाट्यावर तुम्हाला रिझल्ट कसा मिळाला?
म्हणजे आमचे टमाटे म्हणजे अशी काहीच कामाचे नव्हते, नुसती अशी काडी होती, सरळ फुटवा वगैरे काहीच नव्हतं त्याला.
हा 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 तर तुम्ही काय काय सोडलं होतं टमाटो?
म्हणजे ब्रह्मांड सोडलं दोन वेळेस आणि त्याच्यासोबत एक ते दुसरी कॅन होती, तिचं नाव ग्रोथ शो म्हणून एक.
ग्रोश ग्रोश होते ते कॅन.
हा,
ग्रोश आणि अं, ब्रह्मांडची तुम्ही त्याच्यावर अं, सोडलं होतं आणि स्प्रे केला होता, स्प्रे पण घेतला होता.
ब्रह्मांड. हा हा स्प्रे पण घेतला होता.
तर तुम्हाला शेवटपर्यंत हार्वेस्ट वगैरे केला टमाट्याची?
एकदम एकदम लगे क्वालिटी सोडली नाही.
क्वालिटी सोडली नाही, माल वगैरे चांगला निघाला.
नाही, एकदम भरपूर लगे आतापर्यंत चालू होता.
हा, तर बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी मागच्या वर्षी जो टमाट्याची लागवड केली होती तर त्या टमाट्याच्या प्लॉटला त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला आणि चांगल्या प्रकारे त्यांना उत्पादन मिळालं. त्यामुळे त्यांनी आता नवीन हे टमाटा लावलेला आहे. तर ह्या टमाटासाठी त्यांनी ही ब्रह्मांड कॅन मागून घेतलेली आहे. तुम्ही चार शेतकऱ्यांना काय सांगशाल नवनिर्माण ॲग्रो कंपनीविषयी?
तर त्यांनी वाप वापरावं, एकदा वापरलं म्हणजे ते कायमचे वापरू शकते बस. आणि आम्ही तर आता का एक हा वापरणार म्हणजे वापरणार.
एकदा एक एकदा ज्याने सुरुवात केली तो कंटिन्यू वापरणार म्हणजे वापरणार, श-
हां, तर आम्ही हे कायम सोडू शकत नाही याला, रिझल्टच तसे ते.
सोडू शकत नाही. आणखीन तुमचं क्रॉप मिरची पण आहे, त्याला पण तुम्ही वापरणार आहे, बरोबर आहे?
हां, मिरचीला मिरची हो, शेवटपर्यंत सोडितच नाही ते. मिरची असो, टोमॅटो असो, काही असो.
सोडतच हम्म किती गुंठ्यामध्ये होतं ते रान तुमचं वाला?
आता आम ते असेल समजा तेरा चौदा गुंठे असेल टमाटे, त्याच्यात सहा सातशे कॅरेट निघले टोमॅटो.
तेरा चौदा गुंठ्यामध्ये होतं. सहा सात तेरा गु- बघा शेतकरी मित्रांनो, तेरा गुंठ्यामध्ये सातशे कॅरेट या शेतकरी बंधूंना निघले. तर शेतकरी बंधू, तुम्ही नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्ट पासून समाधानी आहात?
समाधानी, भरपूर समाधानी.
बरोबर.
हो,
तर आपण पण आपल्या कुठल्याही क्रॉपला, शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या कुठल्याही क्रॉपला नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट एकदा वापरून बघा. एकदा वापरल्याच्या नंतर ज्या शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे तो कंटिन्यू वापरणार असं हे शेतकरी बंधूंचं म्हणणं आहे. पण आपण स्वतःहून आपल्या शेतामध्ये अनुभव घ्या. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
फिर विश्वास करे.
पहिलं तुम्ही वापरून बघा, त्याच्यानंतर विश्वास ठेवा.
मला पण माहिती नव्हतं, पण आमचे गणेश दादा बनसोड त्यांनी आद्रिकेला वापरलं होतं.
हा हा तुम्ही शेतकरी बंधू अद्रकीला वापरलेला आहे का?
हो, हा, खूप छान
कसा रिझल्ट मिळाला अद्रकीला? किती वर्षापासून वापरताय की ह्या वर्षी पहिल्यांदा वापरलाय?
दोन वर्ष पण वापरतो.
दोन वर्षापासून वापरताय. चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला.
छान.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं की अद्रकवाले शेतकरी आपल्यासोबत आहे आणि टमाट्यावाले शेतकरी आपल्यासोबत आहे. त्या दोन्ही शेतकऱ्यांनी आपलं प्रोडक्ट नवनिर्माण ॲग्रोचं दोन वर्षापासून वापरताय, चांगल्या प्रकारे उत्पादन ते घेत आहे. तर आपण त्यांचा अनुभव जे आहे तो जाणून घेतला, कशा प्रकारे त्यांना रिझल्ट चांगल्या प्रकारे आला. तर शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या क्रॉपला वापरावे. धन्यवाद. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.